सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंगला मिळणार सनमडी घोलेश्वर तलावातून पाणी. जत तालुक्यातील एकोणतीस गावांसाठी स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत वळसंग गावासाठी सनमडी घोलेश्वर तलाव येथून पाणी उपसा करून पाईपलाईनद्वारे पुरवठा केला जाणार आहे. या महत्त्वपूर्ण योजनेबाबतची बैठक बुधवारी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. बैठकीस आमदार गोपीचंद पडळकर प्रमुख उपस्थित होते. यावेळी पाणीपुरवठा विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे, मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी, जत तालुक्यातील अधिकारी, सरपंच व जनप्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीदरम्यान पाटबंधारे विभागाच्या विस्तारित म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचा सविस्तर आढावा घेण्यात आला. अनेक लघु पाटबंधारे तलावांची कामे पूर्णत्वाच्या मार्गावर असून उर्वरित कामांना गती देण्याचे निर्देश देण्यात आले. आमदार पडळकर यांनी जत तालुक्यातील नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी टंचाईच्या समस्यांकडे मंत्री पाटील यांचे लक्ष वेधले. त्यांनी सांगितले की नागरिकांना स्वच्छ, पुरेशा प्रमाणात आणि नियमित पाणी मिळणे हा त्यांचा हक्क आहे. या दिशेने ठोस पाऊल उचलणे आवश्यक आहे. यावर उपाययोजना करत जत तालुक्यातील एकोणतीस गावांसाठी स्वतंत्र नळ पाणीपुरवठा योजना राबविण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आला. या योजनेमुळे प्रत्येक गावाला शुद्ध व स्थिर पाणीपुरवठा सुनिश्चित होणार असून नागरिकांवरील पाणीबिलाचा भारही कमी होईल, अशी माहिती आमदार पडळकर यांनी दिली. मंत्री गुलाबराव पाटील यांनी जत तालुक्यातील पाणीपुरवठा योजनांची अंमलबजावणी गतिमान करण्यासाठी आवश्यक निधी, तांत्रिक सहाय्य व प्रशासनिक सहकार्य देण्याची ग्वाही दिली. आमदार पडळकर यांनी जतकरांच्या जीवनात दिलासा देणारा निर्णय घेतल्याबद्दल मंत्री पाटील यांचे आभार मानले. दरम्यान, यापूर्वी तालुक्यात प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना मंजूर होती. मात्र नागरिकांनी स्वतंत्र योजना राबवण्याची मागणी केली होती. आता हा निर्णय झाल्याने सर्वत्र समाधान व्यक्त केले जात आहे. या बैठकीसाठी वळसंग येथील युवा सामाजिक कार्यकर्ते रमेश माळी यांनी विशेष उपस्थिती लावली होती. गेली दोन वर्ष वळसंगसाठी स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजनेचा ते पाठपुरावा करत होते. वळसंगच्या सरपंच पूजा रमेश माळी म्हणाल्या, गेल्या दोन वर्षांपासून वळसंग गावासाठी स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजनेसाठी आम्ही सतत पाठपुरावा करत होतो. सनमडी घोलेश्वर तलावातून पाणी उपसा करून गावात वितरित करण्याचा सविस्तर प्रस्ताव तयार आहे. मंत्री गुलाबराव पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पुढाकारामुळे ही योजना मंजूर झाली आहे. येत्या काही महिन्यात कामाला सुरुवात होईल आणि वळसंगसह तालुक्यातील अनेक गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागेल. जत तालुक्यातील ग्रामीण भागाला दिलासा देणारा ऐतिहासिक निर्णय, स्वच्छ, स्थिर आणि सर्वांसाठी पुरेसा पाणीपुरवठा करण्याच्या दिशेने मोठे पाऊल. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.